यावल तालुक्यातील डोंगर कठोरा येथील अच्युत धनाजी महाविद्यालयात भारतीय बहुउद्देशीय पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आयुब पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली व संघटनेचे प्रदेश सचिव जीवन चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार संघाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. बैठकीत पत्रकारांच्या हिताचे निर्णय घेण्यात आले. तसेच पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाबाबत व पत्रकारांच्या विविध समस्याबाबत पत्रकारांमध्ये चर्चा करण्यात आली. याप्रसंगी नवीन पत्रकार संघाचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
एक सारखं दिसेल ते एका मागे एक.
फोटो काढू.
कठोरा येथील अच्युत महाविद्यालयात भारतीय बहुउद्देशीय पत्रकार संघाची कार्यकारिणी तयार करण्यासंदर्भात बैठक पार पडली. या बैठकीत आम्ही संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अयुबजी पटेल व मी जीवन चौधरी, प्रदेश सचिव, जिल्हाध्यक्ष ग्रामीण विभागासाठी हिंगोणा येथील पत्रकार हर्षल आंबेकर आणि शब्बीर खान, सुब सरवर खान यांची कार्याध्यक्षपदासाठी निवड केलेली आहे. तर यावल तालुका संघ अध्यक्षपदासाठी महेलखेडी येथील पत्रकार फिरोज सुभान तडवी यांची निवड करण्यात आलेली आहे. जिल्हा कार्यकारिणीत उपाध्यक्षपदाकरिता दहिगाव येथील देशदूतचे पत्रकार ए टी चौधरी यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. संघटनेचे एकच उद्देश आहे, पत्रकारांच्या समस्या सोडवणे, विविध कार्यक्रम घेणे आणि पत्रकारांवर होत असलेल्या अन्यायाला दाद देणे हेच ध्येय आहे आणि ते पुढेही राहणार आहे.